नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये सर्वात जास्त वाढ आज झालेली आहे. बार्शी या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर महाराष्ट्रातील बीड या ठिकाणी दहा हजार रुपये तुरीला बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया काय झालेले आहे, असं दहा हजार रुपये बाजारभाव कसा मिळालेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणचा महाराष्ट्रात तीन प्रकारच्या तुरी आहे. या तिन्ही प्रकारच्या तुरीचे आजचे दर बघणार आहोत. काळी तूर जी आहे महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप गेलेली आहे दहा हजार पाचशे, पांढरी तूर आहे दहा हजार आणि लाल तूर आहे सात हजारच्या घरात. या सर्व तुरींचे लेटेस्ट अपडेटेड रेट, तुरीचा आजचा बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे काय आहे, चला सविस्तर चर्चा करूया. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट अकोला या ठिकाणची लाल तूर जी आहे दहा एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट रेट साठ ते अडुसष्ट रुपये प्रति किलो बाजारभाव. यानंतर दुधनी तेराशे साठ क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी शहरामध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते अडुसष्ट पॉईंट पाच रुपये. यानंतर बीड येथील पांढरी तूर पाच क्विंटल अवकाळले सहा पाच हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात पांढऱ्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल बीड या शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर लाल तूर नऊशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पांढऱ्या तुरीला नागपूर या ठिकाणी आज पाहायला मिळतो. यानंतर बार्शी येथे काळी तूर बार्शीमध्ये दहा क्विंटल अवकाळले दहा हजार ते दहा हजार प पाचशे रुपये म्हणजेच एक शंभर रुपये प्रति किलोचा बाजारभाव बार्शी येथे महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप बाजारभाव. हिंगणघाट आठशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळले सहा हजार चारशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बार्शीमध्ये आज शंभर रुपयाच्या घरात काळी तूर गेलेली आहे, पांढरी तूरसुद्धा शंभर रुपयाच्या घरात आहे. लाल तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पैठण सहा तीनशे, देवणी सहा चारशे, बार्शी दहा पाचशे, मुरुम सहा हजार दोनशे, अकोला सहा हजार आठशे, चिखली सहा हजार तीनशे, नागपूर सहा हजार आठशे, हिंगणघाट सहा नऊशे, अमळनेर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जिंतूर सहा हजार, सिंदी सेलू सहा चारशे, दुधनी सहा हजार आठशे, जालना सहा हजार सातशे आठशे, बार्शी सहा हजार सातशे सहा हजार आठशे, बीड पांढरी तूर दहा हजार, बार्शीमध्ये काळी तूर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच दुधनी सहा हजार सातशे, जालना सहा हजार सहाशे, बीड पांढरी तूर दहा हजार, शेवगाव बोदेगाव सहा हजार, शेवगाव सहा हजार दोनशे रुपये, गंगापूर सहा हजार शंभर. पांढरी तूर जी आहे महाराष्ट्रात ती दहा हजारच्या दरात दिलेली आहे. लाल तूर सहा हजार ते सात हजार रुपये आहे. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट अकोला असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, या सर्वांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन रेट सर्वात आधी आपल्यापर्यंत.